विस्तारानं. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज केरळला भेट देणार आहेत. तिरुवनंतपुरम इथं सकाळी पावणे अकराच्या सुमाराला पंतप्रधानांच्या हस्ते विविध विकास प्रकल्पांची पायाभरणी, उद्घाटन आणि प्रारंभ केला जाईल. या कार्यक्रमात ते उपस्थितांना संबोधितही करतील. यात रेल्वे कनेक्टिव्हिटी, शहरी उपजीविका, विज्ञान आणि नवोन्मेष, नागरिक केंद्रित सेवा आणि प्रगत आरोग्य सेवा यांसारख्या महत्त्वाच्या क्षेत्रांतील प्रकल्पांचा समावेश आहे. रेल्वे वाहतूक सुविधेत मोठी वाढ करणाऱ्या चार नवीन रेल्वे सेवांचा पंतप्रधानांच्या हस्ते प्रारंभ केला जाणार आहे. यात तीन अमृत भारत एक्सप्रेस गाड्या आणि एका प्रवासी गाडीचा समावेश आहे. यामध्ये नागरकोईल मंगळुरू अमृत भारत एक्सप्रेस, तिरुवनंतपुरम तांबरम अमृत भारत एक्सप्रेस, तिरुवनंतपुरम चर्लापल्ली अमृत भारत एक्सप्रेस आणि त्रिशूर आणि गुरुवायूर दरम्यानच्या नवीन प्रवासी गाडीचा समावेश आहे. शहरी उपजीविकेला बळकटी देण्याच्या प्रयत्नांचा एक भाग म्हणून पंतप्रधान पीएम स्वनिधी क्रेडिट कार्डचा प्रारंभ करतील. यासोबतच पंतप्रधान केरळमधील फेरीवाल्यांसह एक लाख लाभार्थ्यांना पीएम स्वनिधी कर्जाचं वितरण करणार आहेत. पंतप्रधान तिरुवनंतपुरम इथल्या श्री चित्रा तिरुनल वैद्यकीय शास्त्र आणि तंत्रज्ञान संस्थेत एका अत्याधुनिक रेडिओ सर्जरी केंद्राची पायाभरणीही करणार आहेत. तिरुवनंतपुरममधील नवीन पूजापुरा या मुख्य टपाल कार्यालयाचं उद्घाटनही त्यांच्या हस्ते होणार आहे.